राम राम मंडळी, तर आज अवघ्या पाच वर्षानंतर माझ्या माहेरला मला जिवतीचा वेल दिसलेला आहे आणि माझी सगळ्यात आवडती भाजी ही जिवतीच्या फुलाची आहे. तुम्ही बघू शकता. तर मी गाडीवर चालत असताना मला अद्दर कच्चा दिसला, मी लगेच उतरली आणि बघितलंच खरंच जिवतीचा वेल निघालेला आहे. आणि आता मी याला तोडून घेते. आणि तुम्हाला माहित आहे आपली संस्कृती ही लुप्त पावत चाललेली आहे. रानभाज्या ह्या जुन्या भाज्या आहेत आणि त्या खायलाच पाहिजे. जुन्या लोकांच्या आवडीनं बनवणाऱ्या ह्या भाज्या आहेत आणि त्यांचीच ही रेसिपी आहे. आणि मी पण एवढ्या आवडीनं खायची, मला खूप वर्षातून दोन तीन वेळा तर मी खायचीच, पण लग्न झालं तेव्हापासून मला भेटली नाही, पण यंदा भेटलेली आहे. हे बघा, आता मी याला तोडून घेते. माझी आई तर या पानांची पण भाजी करायची, पण आता मी फुलाची भाजी करते. फुलाची एक नंबर होते, जबरदस्त होते. हे बघा, चला तर आता मी हे सर्व फुलं तोडून घेतो. तर जिवतीचा वेल हा जवळून तुम्ही बघून घ्या असा राहतो, सहज तुम्हाला ओळखता येईल. हे बघा, आणि याला असे फुलं लागलेले आहे आणि याचा वास एवढा जबरदस्त येतो या फुलाचा, मोगऱ्याच्या फुलावानी थोडा थोडा वास येतो याचा, तर तुम्ही सहज ओळखू शकाल. हे बघा, तर आता मला तर लहानपणीपासून याची ओळख आहे. मला दुरून दिसला तरी मी याला ओळखलं आणि इथे येऊन आता याची मस्त तोडून भाजी करायला जाते. माझी सगळ्यात आवडती भाजी ही जिवतीच्या फुलाची भाजी आहे आणि मला ते दिसली पण. तर हे बघा, मी फुलं तोडून घेतलेले आहे आणि मला फुलं कमी भेटले त्यामुळे मी पानं पण तोडून घेतले. तर पानाची ही वेगळी भाजी करतात, तर आता मी पानं आणि फुलं मिक्स करणार आहे, त्याची पण भन्नाट भाजी होते. तर आता चला घरी जाते मी.
तर हे बघा, मी फुलं व्यवस्थित नीट करून घेतले. याच्या दांड्या दांड्या सगळ्या तोडून टाकायच्या आणि पानं हे वेगळे करून ठेवलेले आहे. आणि आता मी आता आपली चूल पेटलेली आहे, आता कढई पण ठेवली, तर त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. आपलं तेल आता तपायला ठेवलेलं आहे आणि मी एवढे शोधल्यानंतर पाच वर्षानंतर मला जिवतीचे फुलं सापडलेले आहे. मी
तुम्हाला सांगत आहे, खरी गोष्ट आहे आणि माझी आवडती भाजी आहे जिवतीच्या फुलांची.
आज मी करत आहे ते, आणि तुमच्या पण आवडती असेलच, पण हे सहसा भेटत नाही आणि पावसाळ्याच्या
मध्ये हे नक्की भेटणारच. तुम्ही जर बघितलं वावरामध्ये
तर वावरामध्ये राहतेच, मला पण भेटलेली आहे, मी तोडून पण आणली, थोडे कमी होते फुलं आणि मी त्याच्यासोबत पानं पण आणलेली आहे तोडून. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, मी त्याच्यात जिरं टाकून देते.
तर हे जिरं मी आता याच्यात टाकून देते थोडासा. आपलं जिरं तडतडलं, एक हिरवी मिरची कापून घेतली टाकून देते, थोडासा कढीपत्ता. सगळं व्यवस्थित झालं की मग कांदा टाकायचा. एक कांदा कापून घेतला मी आणि कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा. याला कमीत कमी साहित्य वापरायचं, कांदा आणि हिरवी मिरची, याच्यात याची चव भन्नाट लागते.
तर इकडे कांदा होईपर्यंत मी पानं बारीक चिरून घेते. पानं आणि भाजीची चव सुद्धा भन्नाट येते. निव्वळ पानाची पण तुम्ही भाजी करू शकता. आणि याच्यात आयुर्वेद
अनेक असे गुणधर्म आहेत. तसे बी रानभाज्या ह्या शरीरासाठी
उत्तम असतात, तर रानभाज्या खायलाच पाहिजे आणि त्या आपल्याला वर्षातून एक खायला पाहिजे आणि वर्षातून एकदाच ते मिळतात म्हणजे पावसाळ्यामध्ये. तर त्या आणा आणि खा. मी तर आणलेली आहे आणि मी खात पण आहे. तर आपला कांदा हे बघा व्यवस्थित झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता
दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा मीठ चवीप्रमाणे. हे व्यवस्थित होऊ द्यायचं. तर सुरुवातीला आता हे सगळं व्यवस्थित सुरुवातीला पाने टाकायची, व्यवस्थित होऊ द्यायची तेलामध्ये. हे बघा किती छान दिसत आहे आणि चवीला पण तसंच भन्नाट लागते.
आता हे पाने झाली म्हणजे फुलं टाकायची. आता मी फुले टाकून घेते.
तर हे भाजी जास्तीत जास्त पाच मिनिटांमध्ये तयार होते, जास्त होऊ नाही द्यायची, तशी बी लवकरच तयार होते फुलाची भाजी कोण्या पण, आणि जास्त करू नये उद्याची, साधारण सधी चवीला भन्नाट लागते. आणि आता मी थोडंसं याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देते, असं तोडून हातानेच मस्त. तर आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि कोणी कोणी ही भाजी खाल्ली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली का हे पण सांगा. हे बघा, वास पण मस्त येत आहे आणि चवीला पण भन्नाट झाली असणार. तर या भाजी जेवायला भेटूया अशाच प्रकारच्या चुलीवरच्या नवनवीन रेसिपींमध्ये. धन्यवाद.